राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. काँग्रेस राष्ट्रवादीला धक्का, महानंदाचं संचालक मंडळ बरखास्त. आजपासून तालुका स्तरावर सिमेंट रिंग व टाकी उत्पादकांच्या बैठका. किनवट येथे तहसील प्रशासनाच्या वतीने जागतिक ग्राहक दिन साजरा. मुदखेड येथे लोकसहभागातून बांधण्यात आलेल्या हॉलचे उद्घाटन. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्य सरकारने काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाला धक्का दिला आहे. महानंदच्या संचालक मंडळातील 33 सदस्यांपैकी 7 जणांचे पद रिक्त करण्यात आले आहे. राज्याचे महसूल आणि दुग्ध विकास मंत्री एकनाथ खडसे यांनी ही कारवाई केली आहे. महानंद अध्यक्षा वैशाली नागवडे, उपाध्यक्ष राजेंद्र जाधव, विनायक पाटील, दिलीप पाटील, सुनील फुंडे, रामराव वडकुते, नीलकंठराव कोंढे या 7 संचालक सदस्यांना मंडळावरून काढून टाकण्यात आले आहे. राज्य शासनाची कोणतीही परवानगी न घेता सदस्यांनी प्रवेश दौरा केला होता. चीन, इस्रायल या देशात जाण्यासाठी संचालक सदस्यांची लाखो रुपये खर्च केले होते. महत्त्वाचे म्हणजे बरखास्त केलेल्या संचालक मंडळातील 7ही सदस्यांनी पुढील 5 वर्षे निवडणूक लढवता येणार नाही. नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर चालू असणाऱ्या शौचालय बांधकामासाठी लागणाऱ्या सिमेंट रिंगाचे काम दर्जेदार होण्यासाठी आज दिनांक 18 मार्च व 19 मार्च 2015 रोजी नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यात गटविकास अधिकारी यांच्या उपस्थितीत सिमेंट रिंग व टाकी उत्पादकांच्या बैठका घेण्यात येणार आहेत, अशी माहिती पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी GL Ramod यांनी दिली आहे. ग्रामीण भागात शौचालय बांधकामाचे लाभार्थी मोठ्या प्रमाणात सिमेंट रिंगा वापरत असतात, परंतु या रिंगाचे दर्जा म्हणावा तेवढा चांगला नसल्याचे निदर्शनात आल्यानंतर जिल्हास्तरावर 14 मार्च रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सिमेंट रिंगा उत्पादकांची बैठक घेऊन उत्पादकांच्या रिंगा दर्जेदार कशा कराव्यात याची माहिती दिली होती. जिल्ह्यात छोटे मोठे सिमेंट रिंगा उत्पादक मोठ्या प्रमाणावर आहेत. शौचालय बांधकामासाठी गवंड्याची आवश्यकता लागणार असून मिनी बीडीओ यांच्या क्षेत्रातील ग्रामपंचायतीमध्ये गवंड्याची बैठक दिनांक 25 फेब्रुवारी रोजी घेऊन याद्या तयार करण्यात येणार आहेत. आवश्यकतेनुसार शौचालय बांधकामासाठी गवंड्यांचा वापर करण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी GL Ramod यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item, Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. किनवट येथे तहसील प्रशासनाच्या वतीने दिनांक 15 मार्च रोजी तहसील कार्यालयात जागतिक ग्राहक दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार शिवाजी राठोड हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तालुका ग्राहक पंचायतीचे अध्यक्ष मिलिंद सरपे, किशन भोयर यांचीही उपस्थिती होती. यावेळी त्यांनीही मार्गदर्शन केले. प्रास्ताविक VT Suryavanshi यांनी केले. याप्रसंगी साजिद खान, दत्ता जायभाये, डॉक्टर आनंद भालेराव, व्यंकट गवरवार, गोविंद पामपटवार, श्रीकृष्ण मंडोळे, गायकवाड अहमद इत्यादींची उपस्थिती यावेळी होती. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. काँग्रेस राष्ट्रवादीला धक्का, महानंदाचं संचालक मंडळ बरखास्त. आजपासून तालुका स्तरावर सिमेंट रिंग व टाकी उत्पादकांच्या बैठका. किनवट येथे तहसील प्रशासनाच्या वतीने जागतिक ग्राहक दिन साजरा. मुदखेड येथे लोकसहभागातून बांधण्यात आलेल्या हॉलचे उद्घाटन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.